नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत आणि आपले चॅनल Kokan Malvani Boyमध्ये तुम्हा सगळ्यांसोबत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा व्यक्तीशी भेट घडवून देणार आहे, त्यांनी मुंबई, गोवा, पुणे यासारख्या मोठमोठ्या शहरांनी न जाता गावीच आपला रोजगार निर्माण केलेला आहे. तर त्यांचं नाव आहे शिवाजी कदम काका. तर त्यांच्याकडे आज आपण जाणार आहोत आणि त्यांच्या पोल्ट्री फार्मविषयी माहिती घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात.
तशी ते ऐकणारी नाही हो.
दोन तीन गेलीशी वाटतं.
होय होय.
नमस्कार शिवाजी काका. आज मी तुमची पोल्ट्री पाहिली. पोल्ट्री खूप छान आहे आणि मेन गोष्ट म्हणजे मोठी आहे. तर काका, ही जी पोल्ट्री आहे ती साधारण किती एरियामध्ये आहे तुमच्या?
आमची 6000 स्क्वेअर फूट एरिया एवढा आहे,
हां.
30 बाय 200.
काका, दुसरा प्रश्न असा आहे की ह्या पोल्ट्री व्यवसायात तुम्ही कसे आलात? म्हणजे तुम्हाला कोणाकडून प्रेरणा भेटली की आपण पण असं करू शकतो?
हां. आमच्या इथे नळाच्या बचाला शिवाजी देवर म्हणून आहे, त्याची बऱ्याच वर्ष पोल्ट्री आहे. तो मला सांगायचा पोल्ट्री घाल, पोल्ट्री घाल सांगायचा. तो पण ग्रॅज्युएट झालेला आहे, त्याची पोल्ट्री आहे, चिकन सेंटर पण आहे त्याचं. आणि नंतर माझा एक मित्र आहे तुळशी रांगणा जुना सचिन शेळके म्हणून, त्याने पण पोल्ट्री घातली. तो पण मला बोलला हे कर, चांगलं आहे, व्यवस्थित आहे, कर. त्यानंतर मग म्हटलं मी विचार केला, म्हटलं करूया आपण, आणि मग ते केलं.
आता ही जी पिल्लं आहे ती साधारण कितीच्या एका टाइममध्ये तुम्ही आणतात? म्हणजे एवढ्या टाइममध्ये इथे इम्पोर्ट करतात?
आमची पिल्लं ती गुजरातवरनं येतात.
हां.
जवळजवळ त्यांना याला 14 ते 15 तास लागतात. ते एकाचं म्हणजे अंड्यातनं बाहेर पडलं पिल्लू की देतात, म्हणजे एका दिवसात पिल्लू असतं ते.
हम्म, हम्म.
आणायच्या अगोदर आम्ही त्यांना काय करतो, गुळ पाणी लावतो अर्धा तास अगोदर.
अच्छा.
आणि म्हणजे आम्ही हीट देतो त्यांना. हीट द्यायला म्हणजे पूर्ण पॅक करावं लागतं आणि हॅलोजन लावून म्हणजे हीट देतो.
हां. हो.
एका पक्षाला जवळजवळ 2 वॅट लागतं, त्याप्रमाणे त्यांना आम्ही हीट देतो.
हम्म. म्हणजे ही तुम्ही रात्री टायमाला आणतात की सकाळी दुपारी असं?
ते येतील रे, केव्हा रात्री येतात केव्हा सकाळी येतात, टाईम का फिक्स नसतो.
म्हणजे आपल्याला म्हणजे त्या दिवशी आपल्याला व्यवस्थित करायला.
हां, त्या दिवशी फक्त सांगतात आदल्या दिवशी आम्हाला उद्या पिल्लं येणार.
आता ह्या पिल्लांना जे खाद्य असतं ते दिवसातून किती वेळा घालावं लागतं?
दिवसातून आम्ही त्यांना 2 वेळा खाद्य घालतो. त्यांना दिलेलं असतं, म्हणजे एवढंच घालायचं, किती आता 50 किलो असेल तर 50 किलो, 100 किलो असेल 100 किलो घालायचं.
हम्म.
त्यांनी सांगितलं ज्याप्रमाणे सुपरवायझर सांगतो त्याप्रमाणे आम्ही ते खाद्य त्यांना घालतो प्रत्येक पिल्लाला. रोजचं वेगवेगळं असतं ठरलेलं.
हां, म्हणजे
जसं वजन वाढतं तसं त्यांना खाद्य घालावं लागतं. त्याप्रमाणे त्यांचा चार्ट दिलेला असतो, तो चार्ट बघून आम्ही त्याप्रमाणे घालतो मग.
म्हणजे आता ते जेव्हा पिल्लं परत घेऊन जातात जिकडे तुम्ही आता मार्केटिंग करता, तेव्हा त्यांचं वजन म्हणजे काय असतं साधारण?
वजन साधारण 2, 2, 2.25 किलो असं असतं.
म्हणजे त्या वजन झाल्यावर ते घेऊन जातात.
हां, ते पहिले काय करतात आमचे 1200-1300 ग्रॅमचे आले की एखादी गाडी काढतात, म्हणजे पक्षी थोडा लूज होतो. लूज झाल्यानंतर पक्षी कसा मग फास्ट वाढतो आणि नंतर ज्यावेळी एक 700, एक 800 असं झालं की मग ते काढायला चालू करतात.
हां.
2, 2.25 किलोपर्यंत संपवून टाकतात, म्हणजे 40 एक दिवसापर्यंत सगळे पक्षी संपवतात.
आता ह्या तुम्ही पिल्लांची जी मार्केटिंग करतात ते संपूर्ण प्रवास काय असतो, म्हणजे लहान ते मोठा?
ते आम्हाला एका वर्षाचा पक्षी देतात, पिल्लू देतात, नंतर आम्हाला ते खाद्य देतात, मेडिसिन देतात आणि नंतर मग ते काय 40 दिवसापर्यंत सगळं संपवून टाकतात.
हम्म. आणि ह्यांचं लसीकरणाचं वगैरे कसं काय?
लसीकरण ते डोस देतात आम्हाला, ते आम्ही आता पाण्यातनं त्यांना घालतो.
अच्छा, म्हणजे लस नाही पाण्यात.
पहिले लस द्यायचे, पण एवढ्या पिल्लांना आता लस काय देतात?
हां.
आता ते पाण्यातनं चालू केलं, त्याप्रमाणे पाण्यात डोस टाकतो आम्ही.
पाण्यात चालू केलं. हां. आता ह्या वेगवेगळ्या सीझनमध्ये ह्या पक्ष्यांची काळजी घेण्यासाठी आपण काय करतो? म्हणजे आता गरमीत, थंडीत वगैरे
गरमीमध्ये काय करतो, गरमीमध्ये गरमी असते आम्ही स्प्रिंकलर लावतो.
वरती.
आमची नदीजवळ असल्यामुळे स्प्रिंकलर चालू असतात, ते कंटिन्यू चालू ठेवतो. 15 दिवसानंतर गरमीमध्ये स्प्रिंकलर चालू करतो. आणि थंडीमध्ये काय होतं, थंडीमध्ये त्यांना जास्त थंडी लागते, मग त्यावेळी त्यामुळे आम्ही हे हॅलोजन लावले, त्याची हीट देतो त्यांना.
हम्म. हां.
ते तर म्हणजे 15-20 दिवसापर्यंत हीट द्यावी लागते, नंतर मग त्यांना थंड वातावरण पाहिजे.
हं.
त्यामुळे थंडीमध्ये एवढा काय प्रॉब्लेम होत नाही, उन्हाळ्यामध्ये जास्त प्रॉब्लेम होतो.
जास्त.
हीट जास्त झाली, लाईट गेली की प्रॉब्लेम होतो आमच्याजवळ, कारण वारंवार लाईट आपल्याजवळ जातच असते.
हो, लाईट वगैरे गेली. हो. काका, आता तुम्ही छान अशी माहिती सांगितली, तर एक शेवटचा प्रश्न असा आहे की आता नवीन जे तरुण पोरगी या व्यवसायात येणार आहेत त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन देऊ शकता?
हो, मी त्यांना सांगू इच्छितो की जे मुलं आहेत आपली ती गोवा किंवा मुंबईला 10 ते 15 हजारासाठी इकडे तिकडे फिरत असतात, त्यापेक्षा त्याने स्वतःचा हा व्यवसाय जर चालू केला, त्याच्या जबरदस्ती नाही करत, म्हणजे केला तर चांगला आहे, त्याच्यामध्ये चांगलं प्रॉफिट होतं.
हं. हो. हां.
त्यांना काय माहिती हवी असेल तर मी देऊ शकतो त्यांना.
म्हणजे सुरुवातीला जेवढे पैसे लागतात तेवढे, नंतर
आणि त्यांनी हां, तेवढे पैसे लागतात, तर नंतर काय ते पण काय बँककडून ते लोन घेऊ शकतात.
हां.
आता पिल्लं का आपल्याला कंपनीत देते, फीड पण तेच देतात, मेडिसिन पण तेच देतात.
हो. फक्त आपल्याला काळजी घेऊन
हां, काळजी घेऊन त्यांना ते वाढवून द्यायचे असतात. ते इकडे तिकडे फिरण्यापेक्षा तर त्यांनी आपला स्वतःचा व्यवसाय चालू केला तर चांगलं होईल. दुसऱ्याच्या हातीखाली काम करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय चालू करून स्वतः मालक बनू शकतात ते.
म्हणजे स्वतःचा बिझनेस स्टार्टअप करायचा.
हो, स्वतः बिझनेस स्टार्ट करू शकतात.
धन्यवाद काका. छान अशी माहिती सांगितली आणि तुम्ही आपला वेळ आमच्या यूट्यूब चॅनल कोकण मराठीसाठी दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर कोकण मराठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. भेटूच अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.